इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुष्याणां बुद्धो भगवाति. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. विश्वशांतीदूत तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघ बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान अशा सर्वश्रेष्ठ सर्वच रत्नांना त्रिवार अभिवादन करतो. सातवाहन बुद्धविहार सिद्धार्थनगर हडको एन बारा टी व्ही सेंटर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपस्थित आपण सर्व बहुसंख्येनं इथे उपस्थित असलेले उपासक उपासिका, वर्षावासातील पवित्र कालावधीमध्ये दैनंदिन धम्मसंस्कारातील आपला धम्मसंस्कार आपण संपन्न करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आजची जी धम्मकथा आपण पाहणार आहोत ही त्या आईच्या सुंदरतेवरच आधारलेली एक धम्मकथा आहे. परंतु आताच्या ज्या दोन धम्मकथा आपण पाहिल्या, माता महामाया असेल, माता सुजाता असेल, त्यांना त्यांच्या सौंदर्याचा गर्व नव्हता. पण आज ज्या मातेला आपण बघण्याचा प्रयत्न करत आहोत त्या बिचारीला तिच्या सौंदर्याचा खूप गर्व होता. तिचं नाव आहे क्षमा. त्याला पालीमध्ये म्हणतात खेमा. हम्म तर क्षमा माता किंवा खेमा माता. तर ही खेमा माता दिसायला अतिशय सुंदर रूपवान होती आणि तिच्या त्या रूप सौंदर्यामुळे ती तथागत सम्यक संबुद्धाच्या प्रवचनाला जात नव्हती. बघा, जात नव्हती लग्न झाल्यानंतर. आणि तिला असं वाटायचं की तथागत सम्यक संबुद्ध रूपाबद्दल, म्हणजे माणसाच्या मनामध्ये शरीराबद्दल रूपाबद्दल घृणा निर्माण करतात. आता बुद्ध प्रवचन कसे द्यायचे की आपल्या शरीराची आपण फक्त एवढ्यासाठीच काळजी घ्यायला पाहिजे की आपल्याला अरहंतपद प्राप्त करायचं आहे.
बुद्धाचं सरळ साधं तत्वज्ञान आहे. बुद्धांनी काय सांगितलं की जे धम्म मार्गावर आरूढ आहेत अशा लोकांनी शरीराची काळजी का घ्यायची आहे? अरहंत्व प्राप्त करायचं आहे, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, अरहंत पदासाठी आपण शरीराची काळजी घेतली पाहिजे असं बुद्धानं म्हटलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा बुद्ध एस टी वनात, म्हणजे राजगृहाचे हे दोन वन आहेत, एस टी वन आहे, तिथंच एक वेळुवन पण आहे, आणि वेळुवनात आणि एस टी वनात प्रवचन देत असतानाही त्या प्रवचनासाठी जायचे नाही. परंतु अशी काही विलक्षण घटना घडली बुद्धाच्या प्रतापामुळे, तिच्या पुण्यकर्मामुळे, की तिचं अख्खच्या अख्खं जीवन सुधरून गेलं होतं. समृद्धशाली सागल देशावर कुश नावाचा राज्य राज्य करीत होता. सागल देशामध्ये आता आपण पाहतोय बुद्धकालीन एक सागल नावाचा देश होता आणि त्या सागल देशाची जी काही महती होती तो सागल देश संपूर्ण गोष्टीनं परिपूर्ण होता. वनराई असतील, फळांचे झाडं असतील, फुलांचे झाडं असतील, धनधान्य असेल, शेती असेल, उदीम असेल, व्यापार असेल, या संपूर्ण गोष्टीनं तो सागल नावाचा देश हा अतिशय अग्रेसर होता. या सागल नावाच्या देशामध्ये कुश नावाचा राज्य राज्य करीत होता. हा राजा अतिशय समृद्धशाली होता आणि याच राजाच्या राजकन्या म्हणून क्षमाचा जन्म झाला. क्षेमाचा जन्म झाला. क्षमाचा जन्म झाला. ती अतिशय रूप सौंदर्यवान होती, म्हणजे जणू काही अप्सरासारखी ती दिसायची. त्या सागल देशाला हिच्यामुळे ओळखल्या जायचं. एवढी सुंदर, एवढी लावण्यवती, म्हणजे अप्सरा सुद्धा तिच्यापुढे फिकी पडील एवढी ती सुंदर माता आहे. तिचं नाव क्षमा आहे, क्षमा माता, खेमा माता. तर ती माता वयात आल्यानंतर तिच्या वडिलांना असं वाटलं की माझ्या मुलीचं सुद्धा लग्न अशाच माणसासोबत लावायला पाहिजे. पण या माणसाने, कुश नावाच्या राजाने त्या मुलीचं लग्न लावत असताना मुलामध्ये पाहिलेला एक गुण अतिशय महत्त्वाचा होता. हिचं लग्न कोणासोबत झालं माहिती आहे? हिचं लग्न झालं राजगृहाच्या बिंबिसारासोबत क्षमाचं लग्न लावून देण्यात आलं. परंतु इथे उलट झालं. उलट कसं झालं? राजा बिंबिसार हा तथागत सम्यक संबुद्धांचा फार गुणी उपासक, रोज वेळुवनामध्ये प्रवचन ऐकायला जायचा. बिंबिसार आणि तथागत सम्यक संबुद्धांचं एक अतूट नातं आहे. जेव्हा सिद्धार्थ गौतम वय वर्षे एकोणतीस असताना राजगृहामध्ये आले तेव्हा बिंबिसार राजा त्यांना पहिल्यांदा भेटला. कुठे? राजगृहाच्या त्या पहाडीवर. बघा म्हणजे काय झालं, सिद्धार्थ गौतम आले, पण सिद्धार्थ गौतम आल्यानंतर सिद्धार्थ गौतम होते ना, एक लक्षण नव्हतं, बत्तीस लक्षणांनी युक्त होते ना, बत्तीस लक्षणं होते. डोकं इतर लोकांपेक्षा वेगळं होतं, कान वेगळे होते, नाक वेगळं होतं, डोळे वेगळे होते, अख्खच्या अख्खं शरीर वेगळं होतं. बत्तीस लक्षणं दिसायचे स्पष्टपणे. कुठल्याही मूर्तीमध्ये तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला बत्तीस लक्षणं स्पष्टपणे दिसतात. मग असा एक तरुण कपिल वस्तूचा सिद्धार्थ गौतम जेव्हा राजगृहात आला ना, तर तो घोड्यावर नाही आला, तो महागडे कपडे घालून नाही आला, त्याच्या शरीरावरती एकही अलंकार नव्हता, दागदागी नव्हतं. मग होतं काय? राजपुत्राच्या हातात मातीचं भांडं होतं. राजपुत्र जेव्हा राजगृहामध्ये आला, कोणाच्या राजगृहामध्ये? बिंबिसाराच्या राजगृहामध्ये आला. आला रे आला की सारे लोक त्याला बघण्यासाठी रस्त्यावरती उभी राहिले. हा मोठीच्या मोठी गर्दी झाली आणि ती गर्दी राजाच्या महालापर्यंत येऊन थांबली. आणि मग राजाला असं वाटलं की ही गर्दी कशाची आहे. राजाने जेव्हा इतर लोकांना विचारलं तेव्हा राजाला समजलं की असा असा राजपुत्र आपल्या राज राजामध्ये आलेला आहे. एका शिपायाला राजानं सांगितलं बिंबिसारांनी की हा राजपुत्र कुठे जातो ते बघ. राजपुत्रांनी पांडव पर्वत चढला. पांडव पर्वत चढल्यानंतर तिथे ज्यांनी जी काही पर्णकुटी बांधली होती त्या पर्णकुटीत जाऊन ते त्यांचं भोजन करत होते. राजाचा सेवक पुन्हा वापस आला. बिंबिसाराला राजाच्या सेवकाने तशा पद्धतीने निरोप दिला आणि राजा स्वतः रथात बसून सिद्धार्थ गौतमाला भेटण्यासाठी निघाला. आता सिद्धार्थ गौतम त्या टेकडीच्या उंच भागावर आहे, त्या टेकडीच्या उंच भागावर आहे. जिथपर्यंत राजाचा रथ गेला, राजाने रथ तिथपर्यंत गेला नेला आणि राजा स्वतः रथाच्या खाली उतरून पायी पायी तिथे गेला. ही सिद्धार्थ गौतमाची आणि राजा बिंबिसाराची पहिली भेट. या पहिल्या भेटीमध्ये राजा असं म्हणतोय, आता राजाला सगळ्या गोष्टी ह्या माहीत होत्या, कारण जवळच कपिल वस्तू आहे, चारशे मैल अंतरावर कपिल वस्तू आहे. एक राजा दुसऱ्या राजाला ओळखायचा, चर्चा त्या राजापर्यंत त्या गोष्टीची आली असेल. राजाला या सगळ्या गोष्टीची कल्पना झाली होती. बिंबिसार राजा म्हणाला की सिद्धार्थ गौतम, तुमच्या वडिलांचं आणि तुमचं जमत नसेल तर तुम्ही माझ्याकडे थांबा, मी माझी मुलगी तुम्हाला देतो आणि माझं अर्ध राज्य तुम्हाला देतो, माझ्या राज्याचा सेनापती सुद्धा तुम्हाला मी करतो. तर सिद्धार्थ गौतमाने ती कुठलीही ऑफर स्वीकारली नाही. सिद्धार्थ गौतम असे म्हणाले की सगळं कपिल वस्तूमध्ये आता आलबेल आहे, शाक्य आणि कोलियामध्ये आता भांडणं होत नाहीत बरं का. ज्या कारणासाठी सिद्धार्थ गौतम आपला बाहेर निघाला ना, आता शाक्य आणि कोलियामध्ये भांडणं होत नाही आहेत, त्यांचं व्यवस्थित चालू आहे, तरी पण मला या भांडणांचा अंत करायचा आहे.
तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आणि विशेषतः त्यांना सिद्धार्थ गौतमाला जे दुःख होतंय त्या दुःखाच्या सगळ्या छटा त्यांना बाहेर काढायच्या आहेत, जाळा मुळा सगळं त्यांना उकळून फेकायचं आहे. आणि त्यासाठी राजा बिंबिसाराला सिद्धार्थ गौतमाने सांगितलं पहिल्या भेटीमध्ये की जर मी या कामामध्ये यशस्वी झालो तर निश्चित स्वरूपात मी तुम्हाला भेटण्यासाठी येईन. आणि खरंच तथागत सम्यक संबुद्ध राजा बिंबिसाराला भेटण्यासाठी आले होते. आणि तेव्हा बिंबिसाराने सांगितलं होतं की माझ्या पाच इच्छा पूर्ण झाल्या, है ना. त्यातली ही एक इच्छा होती की तथागत सम्यक संबुद्धांना संबोधीची प्राप्ती झाल्यानंतर तथागतांनी मला भेटावं. मी एवढ्यासाठी तुम्हाला सांगतोय की आज ही जी कथा आहे, ही धम्मकथा क्षमाची जी पाहतोय ती राजा बिंबिसाराच्या पत्नीची आहे. बघा, राजा बिंबिसाराच्या पत्नीची आहे. आणि राजा बिंबिसार कसा आहे तर राजा बिंबिसार तथागत सम्यक संबुद्धांना सिद्धार्थ गौतम अवस्थेपासून जाणणार आहे. सर्व गोष्टींचा विचार करत असताना तुम्हाला आम्हाला यातून एक बोध घ्यायचा आहे. तो बोध कसा घ्यायचा आहे की बघा, इथे श्रोतापन्न असलेल्या राजाची पत्नी जिचं नाव आहे क्षमा, ती श्रद्धावान आहे बरं, भिक्षूंना भोजनदान देणारी आहे, भिक्षूंना चिवरदान देणारी आहे, बाकी साऱ्या गोष्टी करणारी आहे, व्रत करणारी आहे, व्रत म्हणजे शिलाचं पालन करणारी आहे, अष्टशिलाचं पालन करणारी आहे. पण ह्या साऱ्या गोष्टी करत असताना सुद्धा तिच्या मनामध्ये काय आहे, आपल्या रूपाबद्दल आसक्ती आहे. मग झालं असं की राजाला वारंवार असं वाटायचं की मी ज्या पद्धतीनं श्रोतापन्न आहे, माझी पत्नी राजगृहात तर तिच्यासारखं कोणीच नाही आहे, हां, राजगीरमध्ये तिच्यासारखं कोणीच नाही आहे, पण सागल देशात सागल पूर्ण सागल देशात सुद्धा तिच्यासारखं कोणीच नाही आहे, एवढी ती सुंदर आहे. परंतु ही सुंदर माझी स्त्री, माझी भार्या, माझी पत्नी जर बुद्धाच्या चरणावरती लागली तर खरंच तिचं कल्याण होईल, खरंच तिचं कल्याण होईल. एक दोन वेळेस ती बुद्धाचं प्रवचन ऐकण्यासाठी सुद्धा गेली. तर राजानं सांगितलं असेल चाल माझ्यासोबत चाल, मैत्रिणीसोबत चाल, असं काहीतरी करून एक दोन वेळेस गेली. पण गेली आणि प्रवचन ऐकत असताना तथागत सम्यक संबुद्धांनी अनित्याचा बोध केला. अनित्याचा बोध केला म्हणजे शरीराबद्दल, अनित्य म्हणजे शरीराबद्दल की शरीर काय नाही आहे, क्षणभंगूर आहे, शरीराचं हाडकं होणार आहेत, मातीत मिसळणार आहेत, ह्या गोष्टी तिला पटल्या नाही. ऐकू लागली, रूपाबद्दल आसक्त होतं ना, तर ती रूपाबद्दल आसक्त असल्यामुळे तिला त्या गोष्टी पटल्या नाही, ती पटकन उठून निघून गेली. आणि तिने ठरवलं की नाही बुवा, हे बुद्धाचं प्रवचन ऐकायचंच नाही आता, कारण बुद्ध शरीराबद्दल सांगतात, बुद्ध म्हणतात की शरीरात काय आहे, शरीरात काय आहे, शरीराची काळजी फक्त आरंत होण्यासाठी घेतली पाहिजे, आणि मी तर राणी आहे, आणि मी काय कमी आहे का, आणि माझ्यासारखी कोणीच नाही आहे, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, असं म्हणणारी होती ना ती. आणि खरंच तशी होती ना, खरंच तशी होती, खरंच तशी होती. पण बुद्ध म्हणतात यासाठी आपल्यावरती प्रेम करू नका, आपल्यावरती प्रेम का करायचं आहे? त्या श्रेष्ठ अशा पदापर्यंत मला पोहोचायचं आहे. ते श्रेष्ठ असं पद की जिथे मी डोळी लावल्याबरोबर ना माझं मन एक सेकंदही इकडे तिकडे हलणार नाही, माझ्या पाठीचा कणा सरळ राहील, मला डुलकी येणार नाही, माझ्या हातापायांची हालचाल होणार नाही. तर ते परमसुख, ते परम आनंद प्राप्त करण्यासाठी मी माझ्या शरीराची काळजी घेतली पाहिजे, मी उत्तम असं भोजन केलं पाहिजे, शरीराची साफसफाई केली पाहिजे. याचबरोबर शरीर आणि मनाची काळजी घेता घेता मी त्या उच्च ध्येयापर्यंत पोहोचलो पाहिजे, असं बुद्धाचं प्रवचन राहायचं. आणि हिची रूपाबद्दल आसक्ती असल्यामुळे ती काही ऐकत नव्हती. एक दिवस असा आला की तिच्या राजदरबारातली एक गायिका होती. पूर्वीच्या काळी राजे महाराजे स्वतःची करमणूक करण्यासाठी ते मोठमोठे गायक ठेवायचे आणि मग ते गायक ते वीणा वगैरे वाजून मस्त त्या राजाला राणीला खुश करायचे, म्हणजे त्यांचा मन आनंदित करायचे. तर अशी राजगृहातली एक गायिका होती. त्या गायिकेनं असं एक गाणं म्हटलं की त्या गाण्यामध्ये बुद्धाची प्रशंसा तिने केली, धम्माची प्रशंसा केली, संघाची प्रशंसा केली. आणि आता श्रोतापन्न असलेल्या राजाच्या दरबारात, बिंबिसाराच्या दरबारात ती तिच्या राणीची सेविका आहे, तर तिच्यावरही तो प्रकाश पडलाच. त्या गायिकेच्या माध्यमातून बुद्ध धम्माची संघाची प्रशंसा झाली आणि तिने वेळूवनाचा खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून वेळूवन त्यामध्ये मांडलं तिच्या शब्दांमध्ये. कारण एवढंच होतं की राणीच्या मनात बुद्धाबद्दल श्रद्धा निर्माण झाली पाहिजे होती. म्हणजे साहजिक आहे, राजानं सुद्धा सांगितलं असेल की तू अशा अशा पद्धतीनं तिचं मन तयार करण्याचा प्रयत्न कर, बुद्धाच्या बुद्धाच्या प्रती तिच्या मनात श्रद्धा उत्पन्न झाली पाहिजे, असं राजानं सुद्धा सांगितलं असेल. आणि ती सक्सेस झाली. सकाळीच ती उठली दुसऱ्या दिवशी आणि खूप आपल्या स्वतःला सजून धजून मस्त लगे वेळुवनात ती गेली. वेळुवनात गेल्यानंतर झालं असं की तथागत सम्यक संबुद्ध तिथे प्रवचन देत होते आणि प्रवचन देत असताना, वेळुवनात प्रवचन देत असताना संपूर्ण भिक्खू संघ आहे, भिक्खू संघाच्या समोर बुद्धाचं प्रवचन सुरू आहे. प्रवचन देत असताना आता हजारो लोक बसलेले आहेत, राजाची राणी आलेली आहे आणि राजाची राणी साधी सुधी आहे का? अप्सरा, म्हणजे इंद्र दरबारातून अप्सरा खाली यावी असं तिचं सौंदर्य आहे. पण बुद्धानं असं सुद्धा करून तिच्याकडे पाहिलं नाही. हा पहिला झटका तिला बसला. बघा काय झालं की बुद्धानं असं करून सुद्धा तिच्याकडे पाहिलं नाही आणि तिच्या मनात लगेच असा विचार आला, मी रस्त्यानं चालत असताना लोक माझ्या रूपापासून नजर चुकवत नाही, पण काय बुद्ध आहे, मी आले काय आणि गेले काय, बुद्धाला काही फरक पडला नाही. कारण अरहंत लोक रूपाकडे पाहत असताना रूप कसं काही पाहत नाहीत, ते फक्त एवढं पाहतात की हाडांचा सांगाडा आलाय, हाडांचा सांगाडा बसलाय, हाडांचा सांगाडा ऐकतोय आणि हाडाचा सांगाडा उठून गेलाय. अरहंत लोक फक्त या पद्धतीनं पाहतात असं तिला ते नंतर समजलं. आणि जेव्हा तथागत सम्यक संबुद्धाने तिच्याकडे बघितलं नाही, तिच्याकडे कुठल्याही पद्धतीने स्मितहास्य केलं नाही, तेव्हा तिला मात्र त्या गोष्टीची चाहूल लागली आणि मग मात्र ती खाली बसली. मग मग मात्र ती खाली बसली. आता बुद्धाची जी किमया आहे, ज्याला पाहिजे, ज्या भाषेत पाहिजे त्या भाषेत, ज्या दृष्टांतामध्ये पाहिजे त्या दृष्टामध्ये दृष्टांतामध्ये तथागत सम्यक संबुद्ध लोकांना धम्म शिकवायचे. इथं झालं असं, ही ऐकायची तयार नाही, ऐकायला तयार नाही ना, हिला कितीही सांगितलं तरी ती तयार होत नव्हती. मग बुद्धानं काय केलं, आपल्या दिव्य बलानं करुणा, महाकरुणा, महाप्रज्ञेतून महाकरुणा निर्माण झाली आणि याच महाकरुणेच्या बलानं तथागत सम्यक संबुद्धांना असं वाटलं की आता क्षमाच्या मनातला हा सगळा मीपणा, तिच्या रूपाबद्दलची आसक्ती, हे सगळं बाहेर काढायचं आहे. कारण बुद्ध भूत भविष्य आणि वर्तमान जाणणारे होते. क्षमाचं वर्तमान बुद्धांनी जाणलं आणि क्षमाचं वर्तमान जाणत असताना बुद्धांना हे समजलं की ही श्रोतापन्न होण्याच्या मार्गावरती आहे, श्रोतापन्न होण्याच्या मार्गावरती आहे. मग तथागत सम्यक संबुद्धांनी काय केलं, प्रवचन देत असताना, प्रवचन चालू आहे, हजारो भिक्षू संघ बसलेला आहे, क्षमा एका कोपऱ्यात येऊन बसलेली आहे कुठल्या तरी, आणि बुद्धाकडे ती पाहत आहे, ऐकत आहे, पाहत आहे, ऐकत आहे, पाहत आहे, ऐकत आहे. मनात विचार चालला, बुद्धाने मला एकदाही पाहिलं नाही, बुद्धाने मला एकदाही पाहिलं नाही, मी एवढी रूपवान आहे, मी एवढी सौंदर्यवान आहे, सगळे लोक माझ्याकडे पाहू लागले, बुद्ध का पाहत नाही, हे सुरू आहे तिच्या मनात. मग झालं काय, दिव्य बलानं तथागत सम्यक संबुद्धानं आपल्या बाजूला एक सुंदर अशी अप्सरा जणू काय उभी केली आणि ती बुद्धाला अशी वारा घालू लागली. वेळुवनात बुद्धाचं प्रवचन सुरू आहे, क्षमा पाहते, बुद्धाला ती वारा घालू लागली. ती तिनं पाहिली आणि पाहिल्यानंतर तिच्याबद्दल तिच्या मनात तिरस्कार उत्पन्न झाला की बुद्धानं उपस्थित केलेली अप्सरा, ही सुंदर कन्या, ही सुंदर युवती, तिनं पाहिलं की तिच्यापेक्षा शंभर पटीनं सुंदर स्त्री बुद्धाला हवा घालत आहे. थोडा वेळ झाला, ती तरुण सुंदर दिसणारी स्त्री, युवती आता अर्ध्या वयाची झाली.
तिच्या मनात विचार आला, अरे एवढी सुंदर दिसणारी स्त्री, युवती, कन्या, तरुणी अर्ध्या वयाची झाली. थोड्या वेळानंतर झालं काय, तिचे केस पांढरे व्हायला लागले. थोड्या वेळानंतर पुन्हा पाहिलं तिनं तर तिच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडू लागल्या. म्हाताऱ्या लोकांच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडतात ना. बघा बुद्धाची कला बघा, याला दिव्यबल म्हणतात ना. आणि दिव्यबल कशासाठी? तिच्या उद्धारासाठी. तिला श्रोतापन्न पद मिळालं पाहिजे, तिला अर्हत पद मिळालं पाहिजे, यासाठी. अवस्था अशी झाली की आता डोक्यावरती एकही केस नाही, पूर्ण टकलीच झाली, है ना. स्त्रीचं सौंदर्य कशात असतं असं लोक म्हणतात, की केसामध्ये असते असं लोक म्हणतात, पण स्त्रीचं सौंदर्य केसात आहे का? अजिबात नाही. भिक्कुनीला कोणत्या केस आहे तो? कोणत्या भिक्कुनीला केस आहेत? पण ते सुंदर दिसत नाहीत का? तुमचं आमचं सौंदर्य कुठं आहे? माणसाचं सौंदर्य कुठं आहे? मनात आहे. आणि मनातलं सौंदर्य म्हणजे काय? श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अर्हत. इथं तेच झालं की तिची ती अवस्था बदलत होती, हळूहळू हळूहळू बदलत होती. असा एक सेकंद आला ना, शेवटचा सेकंद, की तिच्या शरीरातलं सगळं मांस गळून पडलं. राजाची पत्नी सागलमध्ये नंबर एक सौंदर्यामध्ये, आणि तिच्या समोर तसा दृष्टांत बुद्धाने उपस्थित केला. आता ती मात्र घाबरायला लागली होती, ती थरथर थरथर कापू लागली होती, तिच्या पायाखालची जमीन सरकली की ज्या रूपाला मी एवढ्या पद्धतीनं सजू लागले, धजू लागले, आणि याच रूपाला सांभाळण्यासाठी मी काय काय करू लागले. तिच्या मनात एक विचार आला की माझ्याही पेक्षा शंभर पट्टीनं सुंदर असलेल्या स्त्रीचं दहा पंधरा वीस मिनिटात अर्ध्या तासात असं रूप होते, म्हणजे याचा अर्थ नंबर दुसरा माझा आहे, है ना, नंबर दुसरा माझा आहे. फक्त वेळेचा अंतर आहे, कोणाचा अगोदर लागेल कोणाचा नंतर लागेल, पण नंबर शेवटी लागणार आहेच. म्हणजे या जगाचा निरोप तुम्हाला आम्हाला घ्यावाच लागणार आहे. सुंदर असो, कुरूप असो, चांगला असो, वाईट असो, शीलवान असो, कसाही असो, त्याला या जगापासून जायचंच आहे. मग जात असताना फरक एवढाच आहे की जाता जाता चांगल्या मनाने गेलेले लोक त्यांचं सुगतीला जातात आणि वाईट मनाने गेलेले लोक दुर्गतीला जातात बिचारे, है ना. तर इथे सुद्धा तीच अवस्था झाली आणि पाहता पाहता त्या हाडांचा सांगाडा थपकन खाली पडला. बघा हा दृष्टांत किती सुंदर आहे बघा. अशा बऱ्याच धम्मकथा पुढे आहेत की या धम्मकथेमध्ये सुद्धा प्रकृती तुम्हाला माहीत आहे, सुप्रिया तुम्हाला माहीत आहे, असले सुंदर सुंदर कथा आहे त्याच्यामध्ये. तर आजच्या धम्मकथेमध्ये आपण एवढं लक्षात घ्या की तिला एवढी सौंदर्यवान असलेल्या स्त्रीला सुद्धा तथागत सम्यक संबुद्धांनी आपल्या दिव्य बलाने एक दृष्टांत दाखवला. दृष्टांत पाहिल्या पाहिल्या ती श्रोतापन्न झाली.
ही वेळुवन आहे, ही बुद्धाचा उपदेश आहे. म्हणजे भगवान बुद्धाला प्रत्यक्ष ऐकणारे लोक किती पुण्यवान आहेत. आणि एवढंच नाही तर न ऐकता तिचं लक्षच नव्हतं ना, बुद्ध काय सांगतात तिच्याकडे काहीच घेणं नाही, पण बुद्धानं तिच्यासाठी व्यवस्था करून ठेवली. मी लोकांना सांगतो, लोक ऐकतील, त्याच्यावर चिंतन करतील, मनन करतील, आचरणात आणतील आणि मग तेव्हा ते अरहंत होतील. हिच्यासाठी काय, हिच्यासाठी एक दृष्टांत आहे. ऐकायचं नाही, फक्त पाहायचं आहे. पाहून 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 फक्त अर्ध्या ते एक तासामध्ये तिच्या मनाची अवस्था निर्माण झाली. आणि त्या मनाच्या अवस्थेमध्ये असा एक शेवटी विचार आला की एक दिवस असा येणार आहे की एक दिवस या हाडासारखा माझ्याही शरीराचा हाडच मला दिसणार आहेत आणि त्या हाडाप्रमाणे माझं जीवन जाणार आहे, असा बोध तिच्या मनात निर्माण झाला. बुद्धाचा एकही शब्द न ऐकता त्या दृष्टांतामुळे ती अर श्रोतापन्न झाली. तिच्या मनातल्या तीन भावना, तीन बंधन जळून पडले, तटातट तुटले. राजा बिंबिसार सुद्धा इथे श्रोतापन्न आहे. सक्काय दिठ्ठी विचिकित्सा शीलवत परामर्श, म्हणजेच तिच्या मनातलं पहिलं बंधन तुटलं मीपणाचं, गर्वाचं आणि रूपाबद्दल असलेल्या आसक्तीचं. सक्काय दिठ्ठी विचिकित्सा, बुद्ध धम्म आणि संघाबद्दल तिच्या मनात एवढीशी सुद्धा शंका राहिली नाही. शीलवत परामर्श, तिच्या मनात व्रत वैकल्प अंधश्रद्धेचा थारावारा राहिला नाही. आणि अशा पद्धतीमध्ये ती लगेच त्या ठिकाणी क्षमा ही जन्म, युवा, जरा आणि मरण, चार गोष्टी अर्ध्या तासामध्ये तिला चार गोष्टी समजल्या. जन्म झाला, युवा, म्हातारपण, मरण, या संपूर्ण गोष्टी तिला समजल्या आणि जीवनाचा खरा बोध तिच्या लक्षात आला. आणि ते पाहता क्षणी तिने आपल्या श्रोतापन्न पदाला प्राप्त केले आणि श्रोतापन्न होऊन ती खूप चांगल्या पद्धतीनं दुःख, अनित्य आणि अनात्माचा अभ्यास करू लागली. दुःख, अनित्य आणि अनात्माचा अभ्यास करू लागली. श्रोतापन्न झाल्यानंतर काही दिवसानंतर तिला चिवर देण्यात आलं आणि चिवर दिल्यानंतर तुमची आमची क्षमा माता तथागत सम्यक संबुद्धाच्या धम्मबलाने, दिव्यबलाने, तथागताच्या सहवासाने, तथागताच्या धम्म प्रवचनामुळे ती अर्हत झाली. अर्थात दुःख, अनित्य आणि अनात्माच्या बोधाने, म्हणजे या जगामध्ये दुःख आहे तर तुम्ही आम्ही जे दुःख भोगत आहोत हे तुम्ही आम्ही भोगत असलेलं दुःख कर्माच्या आधारावरती भोगत आहोत. आणि हे कर्म तिला समजले. या जगामध्ये दुःख आहे, ते दुःख अनित्य आहे. तुम्ही आम्ही सगळेजण अनित्य आहोत, शाश्वत स्वरूपातलं काही नाही आहे. दुःख असेल सुख असेल ते अनित्य आहे, कधी ना कधी ते बदलणार आहे. आणि हे जे अनित्य आहे ना ते कसं आहे पुढे चालून अनात्मा आहे.
तुमच्या आमच्या जीवनामध्ये जे काही चांगल्या वाईट गोष्टी येत आहेत तर ह्या चांगल्या वाईट गोष्टी इतर कोणी तयार करून दिलेल्या नाही आहेत. बऱ्याच लोकांचा असा अंधविश्वास असतोय की जे काही मिळत आहे ते त्यानं दिलेलं आहे, है ना. आताही बरेच लोक चालता चालता ठेस लागली की पटकन त्यांच्या मनात काय येते, अरे देवा, हे देणार कोण आहे, देणार कोण आहे? आम्ही जर रस्त्यानं चालत असताना दोन फुटावरती नजर ठेवून जर चाललो तर होईल का हो आमचा ऍक्सिडेंट? म्हणजे ठेस लागेल का, पडेल का माणूस? नाही. या जगामध्ये निर्माण झालेल्या प्रत्येक माणसाच्या सुखदुःखाचा विचार करत असताना बुद्धाने दुःख अनित्य आणि अनात्माचा बोध दिलेला आहे. आणि हा दुःख अनित्य आणि अनात्माचा बोध तिला समजला, तिच्या हे सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. पहिल्या तथागतांनी दाखवलेल्या दृष्टांतामध्ये क्षमा ही श्रोतापन्न झाली. काही कालांतरानंतर तिने प्रवज्जा घेतली आणि प्रवज्जा घेऊन दुःख अनित्य आणि अनात्माचा बोध साधनेच्या द्वारे घेता घेता ती अर्हत झाली. प्रिय सज्जन उपासक आणि उपासिकांनो, आजच्या धम्मसंस्कारामध्ये आपण बिंबिसाराची राणी क्षमा हिच्याबद्दल खूप चांगल्या पद्धतीनं ऐकलेलं आहे. क्षमाचा हा दुःख अनित्य आणि अनात्माचा बोध आपणही आपल्या जीवनामध्ये अंगीकारावा. आपलं जीवनही सुखी व्हावं, आपलं जीवनही आनंदी व्हावं, आपल्याला सुद्धा दुःखमुक्तीचा महान असा मार्ग समजावा आणि या वर्षावासाच्या तीन महिन्यामध्ये आपल्याला खूप सारं धम्मबल प्राप्त व्हावं आणि त्या धम्मबलाच्या आधारावरती आपल्या सर्वांचं जीवन सुखी व्हावं. विशेषतः DHAMMODAY THE RISE OF DHAMMA या आपल्या यूट्यूब चॅनलला बघणाऱ्या सर्व दर्शकांसाठी सुद्धा खूप खूप मंगलमैत्री, आपल्या सर्वांसाठी खूप खूप मंगलमैत्री व्यक्त करून आजचा हा धम्मसंस्कार या ठिकाणी संपन्न करीत आहोत. भवतु सब्ब मंगलंग, आपल्या सर्वांचं मंगल हो.